या ठिकाणी जे स्टेडियम आज या ठिकाणी कुस्त्यांचं झालं, या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थांना एक क्षणाचा किंवा एक आनंद ह्या ठिकाणी होत आहे. मी ज्यांनी ह्या स्टेडियमचं मनावर घेतलं, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके साहेब, आणि खरं वास्तविक हे घडून आणणारे कारणीभूत जर असतील तर खरं वास्तविक याच्यामध्ये जास्तीत जास्त योगदान आहे आपले भाऊसाहेब देवाडे, पुणे जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन, यांचं खूप सहकार्य आहे. ते आत्ताच येऊन गेलेले आहेत. इथं आखाड्यांचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे आणि उद्याला पारणाच्या दिवशी यात्रा आहे माणकेश्वरची आणि आपल्या ह्या 22 गावामध्ये आखाडा पण तसा होत नाही कधी. तो आखाडा माणकेश्वरला चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आखाडा होतो. मी फक्त एवढंच आश्वासन करीन की या पंचक्रोशीतील जुन्नर तालुक्यामध्ये, अजून काही बाकीच्या तालुक्यांमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये म्हणलं तरी आश्वासन करतो का या ठिकाणी उद्याचा जो आखाडा आहे 9 तारखेचा, या आखाड्यासाठी पैलवानांनी आपली हजेरी ह्या ठिकाणी ती लावावी आणि पैलवानांनी ह्या स्टेडियमचा आनंद घ्यावा, एवढीच मी ग्रामस्थाच्या वतीनं विनंती करतो पैलवानांना.
महाशिवरात्रीच्या पारणाच्या निमित्तानं माणकेश्वर येथे यात्रा उत्सव, त्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आमच्या इथे आमदार साहेबांच्या माध्यमातून भव्य दिव्य असा स्टेडियम उभारण्यात आला आहे. त्या आखाडे उद्या आखाड्याचा कार्यक्रम आहे. त्या आखाड्याच्या निमित्ताने एक मानाची गदा आणि 5000 रुपये शेवटची कुस्ती आहे. तरी सर्व पैलवान शौकीनांनी विनंती करतो का तुम्ही आमच्या आखाड्याला यावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा.
नमस्कार, मी ग्रुप ग्रामपंचायत चावणची सरपंच. आमच्या चावणमधील श्री क्षेत्र माणकेश्वर येथे आमदार साहेबांच्या माध्यमातून स्टेडियमचे काम पूर्ण झालेले आहे. तरी उद्या पारणानिमित्त येथे भव्य असा आखाडा सुसज्ज आखाडा भरणार आहे. तरी मी आपल्या पुणे जिल्ह्यातील आणि जुन्नर तालुक्यातील सर्व पैलवानास उद्या या आखाड्याचा आनंद घेण्यासाठी आवाहन करते आणि थांबते. धन्यवाद.